पारंपरिक मासेमारीला कृषीचा दर्जा देण्यात आलेला आहे... मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आणि यावर काल अधिकृतपणे शिक्कामोर्तबही करण्यात आला... याबाबतचा जी आर सुद्धा काढण्यात आलाय... शेतकऱ्यांप्रमाणेच मच्छीमारांनाही सवलती मिळणार आहेत, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांच्याकडून देण्यात आली आहे...
मच्छीमारीला कृषीचा दर्जा देणं आणि त्या तो दर्जा दिल्यानंतर ज्या ज्या सवलती, जे जे फायदे आपण शेतकऱ्यांना देतो ते सगळे फायदे आपण मच्छीमारांना देण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचललेली होती आणि त्या निर्णयानुसार मत्स्य व्यवसाय कृषी कृषी समक्ष दर्जा दिल्यास मच्छीमार, मत्स्य संवर्धन व मत्स्य कासदारांना किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत बँकेकडून दिलेल्या जाणाऱ्या रुपये दोन लाखाच्या मर्यादेतील अल्पमुदतीच्या खेळते भांडवल कर्जावर राज्य शा राज्य शा राज्य शासनमार्फत चार टक्के व्याज परतावा सवलत सवलत देण्याबाबतच्या योजनेचा योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.